आणि एक मोठी बातमी येते, दिलीप वळसे हे कोरोनाबाधित झालेले आहेत. आज सकाळी ते मंत्रालयात होते, मंत्रिमंडळ बैठकीत देखील ते उपस्थित राहणार होते, मात्र बैठकीपूर्वीच कोरोनाचा अहवाल हा पॉझिटिव्ह आला. थोड्याच वेळात वळसे पाटील हे रुग्णालयात दाखल होतील. आताची मोठी बातमी, दिलीप वळसे पाटील यांना कोरोनाची लागण झालेली आहे. कॅबिनेटच्या बैठकीला ते हजर राहणार होते, मात्र त्या अगोदरच त्यांचा कोविड रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आला आणि काही वेळातच आता ते रुग्णालयात दाखल होतील. आपण बघतोय अनेक मंत्र्यांना, नेत्यांना कोरोनाची लागण होते. एकीकडे अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांना कोरोनाची लागण झाली, रामदास आठवले यांना देखील कोरोनाची लागण झालेली आहे, तर आता दिलीप वळसे पाटील यांना देखील कोरोनाची लागण झाली आहे. हे सगळे लोकप्रतिनिधी लोकांमध्ये वावरतात, जनतेत जातात, अनेक ठिकाणी कार्यक्रमांना हजर असतात. सुनील काळे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. सुनील, गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघितलं अनेक मंत्री, नेते यांना कोरोनाची लागण होते. दिलीप वळसे पाटील आता यांना देखील कोरोनाची लागण झाली असं कळतंय, काय अधिकची माहिती?
खरं तर आतापर्यंत ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या सरकारमधल्या जवळपास सोळा ते सतरा मंत्र्यांना कोरोनाची लागण झालेली आहे. नुकतीच अजित पवार आणि राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांना सुद्धा कोरोनाची लागण झाली होती. आज जो आहे दिलीप वळसे पाटील जे उत्पादन शुल्क मंत्री आहेत त्यांना सुद्धा कोरोनाची लागण झाल्याचं उघड झालेलं आहे. त्यांचा रिपोर्ट जो आहे तो आज आला होता. त्यापूर्वी ते मंत्रालयात आले होते. कॅबिनेट बैठकी आधीच त्यांचा रिपोर्ट आल्यामुळे ते आता घरी ते विलगीकरणात आहेत आणि त्याचबरोबर कुठल्याही पद्धतीचं लक्षणं जी आहेत त्यांना कोरोनाची नसली तरी सुद्धा त्यांना काही वेळाने रुग्णालयात जे आहे दाखल केलं जाणार आहे. वैभव.
नक्कीच सुनील, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.